कारण काय होत की इथं खूप माझे जुने सहकारी मित्र कार्यकर्ते सगळ्यांनी मला इथं बोलवलं मी पासून पवार साहेबांबरोबर फिरत आलोय म्हणजे कॉलेज माझं झाल्यापासून मी साहेबांबरोबर सगळीकडे फिरत आलोय त्याच्यामुळं आता पक्षाचं नवीन कार्यालय इथं झालं त्याच्यामुळं मला वाटलं की जाऊ आपण एकदा तिथं भेट देऊ सगळ्यांना भेटू बघू नवीन कार्यालय कसं आहे कार्यकर्ते कसे आहेत आणि म्हणजे मी सहज असं बोलता बोलता कार्यकर्त्यांना सांगितलं की मी इथं येऊन जातो पण त्याच एवढं मोठं काहीतरी होईल असं मला कधीच वाटलं नव्हतं आणि कार्यक्रम पण आपला अचानक ठरला म्हणजे एक दोन तीन दिवसातच म्हणजे सहजपणे मी बोलून गेलो की ठीक आहे मी येतो कार्यालय आपण बघू आणि मी बारामती राष्ट्रवादी शरद चंद्र पवारच्या टीमला सगळ्यांना सांगू इच्छितो की हे कार्यालय खरंच तुम्ही खूप चांगलं केलंय आणि जे पवार साहेबांचं जे पहिलं पक्षाचं ऑफिस होतं इथं शारदा प्रांगणात पूर्वीच आता ते रेनोवेट केलंय पण पूर्वेचं ऑफिस कसं होतं बरेच वर्ष ते तसंच होतं आणि या ऑफिसला बघून मला त्या कार्यालयाची आठवण आली आणि जस त्या वेळेपासून राष्ट्रवादी बारामतीमध्ये वाढत गेले असं हे ऑफिस बघून आणि आजची गर्दी बघून असं वाटतंय की परत एकदा त्याच जोमाने पक्ष इथं वाढेल आज तुम्ही मला सगळ्यांनी इथं बोलवलं त्याबद्दल मी आभारी आहे